नमस्कार मित्रांनो, आज 29 ऑक्टोबर. आज महाराष्ट्रातील या 14 जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. तर आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये जे काही चक्रीवादळ होते, हे चक्रीवादळ किनारपट्टीला धडकल्यानंतर याचा केंद्रबिंदू विशाखापट्टणम आणि आसपासच्या परिसरामध्ये किनारपट्टीलगतच्या भागामध्ये बघायला मिळत आहे. या प्रणालीमुळे मोठ्या प्रमाणात जे काही बंगालच्या उपसागरातील बाष्प आहे ते राज्यांकडे खेचले जात आहे. त्यामुळे राज्यात बऱ्याच भागांमध्ये आज पावसाचा जोर वाढणार आहे. ज्या भागामध्ये केंद्रबिंदू आहे त्या परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज दुपारनंतर राज्यात बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. काही ठिकाणी खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आज मित्रांनो 29 ऑक्टोबर, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, वादळ कुठून कुठे जाणार आहे, तसेच कोणत्या भागांमध्ये दुपारनंतर पाऊस वाढण्याची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, हे जे वादळ बनलेले आहे किंवा हा जो कमी दाब आहे हा दुपारनंतर महाराष्ट्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर आहे तो दुपारनंतर वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, दुपारी आणि दुपारनंतर चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल होऊन बऱ्याच भागामध्ये पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पाऊस हळूहळू वाढत जाण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत हे जे वादळ आहे आपण स्क्रीनवर बघू शकता, पूर्व महाराष्ट्राच्या आसपासच्या परिसरावर याचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे विदर्भामध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाचा आज अलर्ट आहे. त्यामध्ये संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत गडचिरोली आणि चंद्रपूर या दोन जिल्ह्यांना रेड अलर्ट आहे. जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त यवतमाळ तसेच वर्धा, अमरावती आसपासचा भाग तसेच पुलगाव, नेर, इकडं नागपूर, भंडारा या भागांमध्ये ठिकठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या वादळाचा प्रभाव नाशिकपर्यंत बघायला मिळणार आहे. या पट्ट्यामध्ये सर्वाधिक पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. सर्वाधिक पाऊस विदर्भात, त्या खालोखाल अमरावती विभाग, नंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, उत्तर कोकण, तर इकडं कमी कमी असेल, परंतु नागपूर विभागामध्ये सर्वाधिक आज पावसाचा जोर आहे. नाशिकमध्ये देखील ठिकठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण असल्यामुळे नाशिकच्या आसपासच्या भागामध्ये ठिकठिकाणी पाऊस असेल. श्रीरामपूर, शिर्डी, राहाता या भागांमध्ये देखील आज पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागांमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात सर्वदूर संध्याकाळपर्यंत पावसाला वातावरण होण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्व जिल्ह्यांमध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे विभागामध्ये जरी जोर कमी असला तरी पण कोकण किनारपट्टी लगतचा जो पुण्याचा परिसर आहे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये पावसाचा जोर कमी राहील. तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. तसेच कोकण विभागामध्ये तुरळक ठिकाणी आज पावसाचा अंदाज आहे. ठिकठिकाणी मुख्यत्वे करून घाटमाथ्याच्या ठिकाणी पाऊस असेल तर इतरत्र तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता. आज नागपूर विभागामध्ये दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल. संध्याकाळी, रात्री, मध्यरात्री देखील पावसाचा जोर कायम राहील. नागपूर विभागातील मुख्यत्वे करून चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यांना रेड अलर्ट असणार आहे. इतरत्र वर्धा, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच अमरावती विभागातील यवतमाळ जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर सर्वाधिक राहील. तसेच कारंजा, वाशिम, वर्धा, अमरावती, अकोला या भागांमध्ये देखील रात्री मध्यरात्री हलका ते मध्यम तसेच भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. यवतमाळमध्ये जोरदार पाऊस असेल. चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये देखील जोरदार संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. आजची व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.